दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष. दिंडोरी तालुक्यातील एकशे तेरा कोटी रुपयांच्या रस्ते विकास कामांचे केंद्रीय आरोग्य व कुटुंब कल्याण आणि आदिवासी विकास राज्यमंत्री डॉक्टर भारती पवार यांच्या हस्ते भूमिपूजन संपन्न झाले. प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांच्या नेतृत्वाखाली गाव, तालुका, जिल्हा यांचा विकास करण्यात येतोय. यासाठी राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, अजित पवार, नरहरी झिरवाळ, विजयकुमार गावित यांच्या मार्गदर्शनानुसार तालुक्यातील विकास कामांच्या माध्यमातून तालुक्यांचा विकास करण्यावर भर देण्यात येत आहे, असे प्रतिपादन केंद्रीय आरोग्य राज्यमंत्री डॉक्टर भारती पवार यांनी केले. दिंडोरी तालुक्यात केंद्रीय राज्यमंत्री डॉक्टर भारती पवार यांच्या विशेष प्रयत्नाने मंजूर झालेल्या एकशे तेरा कोटी रुपयांचे रस्ते विकास कामांचे भूमिपूजन व लोकार्पण त्यांच्या हस्ते करण्यात आले. रासेगाव ते तळेगाव रस्ता, पिंपळनारे ते तळेगाव रस्ता, आंबे दिंडोरी ते जानोरी अंतर्गत जानोरी ओझर आंतरराष्ट्रीय विमानतळ ते राष्ट्रीय महामार्ग तीन राज्यमार्ग सदतीस चौपदरी रस्ता सुधारणा करणे, दिंडोरी ते कोऱ्हाटे अंतर्गत कोऱ्हाटे गावठाण ते जगताप वस्ती हा रस्ता करणे यासारख्या अनेक कामांचे भूमिपूजन करण्यात आले. या विकास कामांच्या भूमिपूजन कार्यक्रमासाठी विधानसभा उपाध्यक्ष नरहरी झिरवाळ, सार्वजनिक बांधकाम विभागाचे कार्यकारी अभियंता राहुल पाटील, जिल्हा शल्य चिकित्सक डॉक्टर चारुदत्त शिंदे, तहसीलदार पंकज पवार, गटविकास अधिकारी नम्रता जगताप, उपअभियंता उमाकांत देसले, सुधीर पवार, तालुका कृषी अधिकारी विजय पाटील यांच्यासह सुनील बच्छाव, भाऊलाल तांबडे, सुनील पाटील, योगेश बर्डे, शामराव मुरकुटे, मनीषा बोडके, नरेंद्र जाधव, सुनील केदार, श्याम बोडके, सुरेश ढोकळे, योगेश तिडके व संबंधित गावाचे सरपंच, पदाधिकारी व ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. संतोष विधाते, दक्ष न्यूज, दिंडोरी.